नमस्कार, आज आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये अजिबात चिकट न करता एकदम खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या वड्या कशा बनवायच्याची रेसिपी बघणार आहोत. आणि ह्या वड्या तुम्ही पहिल्यांदा जरी बनवल्या ना एकदम परफेक्ट बनतील, अजिबात चिकट झालेले नाही. तुम्ही बघू शकतात अगदी तोंडात ठेवताच विरघळेल एवढ्या छान आपल्या वड्या बनवून तयार झालेले आहे. एकदम योग्य मापात मी सांगितलेले आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर लगेच आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये झटपट अशा तयार होणाऱ्या ओल्या नारळाच्या वड्या कशा बनवायच्या रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. नारळाच्या वड्या बनवण्यासाठी ना मी ते एक नारळ अशा पद्धतीने सोलून घेतलेला आहे, अशा पद्धतीने तुकडे केलेले आहेत. आता काय करायचं आहे ना, ह्या नारळाचा जो मागचा काळा भाग असतो ना हा आपल्याला अशा पद्धतीने चाकूने काढून घ्यायचा आहे. जर अशा पद्धतीचा हा काळा भाग आपण हा नारळाच्या मागचा जर हा काळा भाग काढून नाही घेतला तर काय होतं की आपली बर्फी ना थोडासा काळपट रंग येतो, बाकी चवीला अजिबात काही फरक पडत नाही, फक्त आपल्या बर्फीचा कलर काळा येतो. त्यामुळे आपण अशा पद्धतीने याला काढून घेणार आहोत. तर बघू शकता सगळ्या नारळाचा हा मागच्या साईडचा काळा भाग काढून घेतले आणि अशा पद्धतीचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, लगेच एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुकडे काढून घ्यायचे आहेत आणि याला आहे ना आपल्याला बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आपण हे मिक्सर नारळ वाटत असताना मिक्सर अजिबात आपल्याला एकसारखं नाही चालवायचं आहे, चालू बंद चालू बंद करतच हा वाटून घ्यायचा आहे. एकसारखं जर चालवलं तर अजिबात याचा असं एकदम पाणी सुटतं आणि पाणी सेज होईल, त्यामुळे आपल्याला याचा किस करायचा, त्यामुळे चालू बंद करीतच याला वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने याचा मी हा किस तयार करून घेतलेला आहे, एकदम रवासारखा असा, जास्तही बारीक नाही अशा पद्धतीने. आता हा किस ना आपल्याला साखरेचं योग्य माप समजावं, त्यामुळं हा किस आपल्याला एखाद्या वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे. तर वाटीने ना मोजताना काय करायचं, आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे आणि मगच मोजून घ्यायचं आहे. तर मी ह्या वाटीमध्ये दाबून दाबून हा किस भरून घेतलेला आहे. आता त्याच साईडला मी साईडला हा किस टाकून घेतला आहे, तर एक वाटी हा किस निघलेला आहे. आता परत आपण दुसरी हाही भरून घेऊया. तर दुसरी वाटी अशा पद्धतीने 2 वाटी हा किस आपला निघलेला आहे, बरोबर 2 वाटी असा हा नारळाचा किस आपला तयार झालेला आहे. आता लगेच गॅसवर एक कढई ठेवली आहे, कढई थोडीशी जाडबुड असलेली ठेवायची आणि त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा एवढं तूप टाकायचं. तूप जास्त टाकायची अजिबात गरज लागत नाही. आता तूप थोडं वितळलं की लगेच आपला हा नारळाचा किस याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान 2 ते 3 मिनटं कोरडा होईपर्यंत ह्या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यातला ओलेपणा जाईपर्यंत 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे आणि गॅस मात्र अजिबात फास्ट ठेवायचा नाही, लक्ष ठेवायचं आहे. कमी गॅसवरती छान असायला कोरडा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता नारळाचा किस छान कोरडा झालेला आहे. आता फक्त पाव वाटी एवढं मी दूध घेतलेलं आहे. दूध अजिबात जास्त टाकायचं नाही आहे, पाव वाटी दूध घेतलेलं आहे तेवढं दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दूध जास्त टाकलं तर हा नारळाच्या वड्या आपल्या खराब होतात लवकर आणि पटकन मऊ पडायची पण शक्यता असते, त्यामुळे मी दूध इथे जास्त टाकलेलं नाही आहे. आता हे दूध टाकल्यानंतर परत 2 ते 3 मिनटं छान असे दूध आटेपर्यंत परत आपल्याला व्यवस्थित त्याला असंच भाजून घेत राहायचं आहे अशा पद्धतीने. आता परत हा नारळ कोरडा झालेला आहे.
आता ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा हा किस ना मापून घेतला आहे त्याच वाटीने बरोबर 1 वाटी एवढी साखर टाकून घ्यायची. 2 वाट्या खोबऱ्याचा किस भरला आहे त्यासाठी 1 वाटी इथं साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही गोडाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता, पण 2 वाटे नारळाचा किससाठी 1 वाटी साखर एकदम परफेक्ट प्रमाणे. आता ही साखर टाकल्यानंतर ना आपल्याला व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आहे. आता हळूहळू ही सगळी साखर विरघळते आणि हा खोबऱ्याचा किस परत असायला पाणी सुटतं. बघू शकता परत असा ओलसर झालेलं आहे, पूर्ण साखर याच्यातली विरघळलेली आहे. आता परत आपल्याला हे पूर्ण कोरडं होईपर्यंत अशा पद्धतीने याला मिक्स करत राहायचं आहे. पूर्ण साखर यातली वितळून घ्यायची आहे आणि गॅस कुठंही फास्ट करायचा आहे, लक्ष ठेवायचं आहे. पूर्ण प्रोसेस आपल्याला कमी गॅसवरतीच करायची आहे. तर बघू शकता हळूहळू पूर्ण या साखरेला पाणी सुटलेले आहे आणि हे मिश्रण परत थोडंसं असं पातळ झालेलं आहे. आपल्याला असं 2 ते 3 मिनटं छान असं आपल्याला परतून घ्यायचं अशा पद्धतीने. आता मिश्रण परत थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे ना दूध पावडर टाकून घ्यायचे. आता या दूध पावडरमुळं काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण नारळाची वडी खातो ना त्यावेळेस एकदम खव्याची मिठाई असते ना सेम तशीच याची टेस्ट लागते. त्यामुळे दूध पावडर असेल तर नक्की टाका, नाही टाकली तरीही चालेल, पण असेल तर नक्कीच टाका, कारण टेस्ट खूप छान येते त्यामुळं. आता दूध पावडर टाकल्यानंतर परत 2 ते 3 मिनटं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असायला परत परतून घेतलेले आहे. आता लगेचच काय करायचं आहे, थोडीशी वेलची पावडर मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे फ्लेवरसाठी. आता 2 ते 3 वेलची तर खलबत्त्यामध्ये बारीक असं ठेचून घेतले, ते टाकून घेतले. आता परत हे मिश्रण आपल्याला जोपर्यंत एका ठिकाणी गोळा होत नाही तोपर्यंत असंच याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर बघू शकता मिश्रणाने कढई सोडलेली आणि एका ठिकाणी असा याचा गोळा व्हायला लागलेला आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण बर्फी बनवण्यासाठी व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एखाद्या ताटामध्ये मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर ज्या ताटामध्ये मिश्रण काढायचं आहे त्याला अगोदरच खाली आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या सहज निघतील. आता त्या ताटात लगेच हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला एखाद्या चमच्याला असं मागच्या बाजून तूप लावायचं आणि व्यवस्थित हे सेट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वडी किती पातळ पाहिजे किंवा किती जाड पाहिजे या पद्धतीने हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने ते सेट केलेले आहे. आता 5 ते 10 मिनटामध्येच याला आपल्याला थोडंसं असा कट करून घ्यायचं आहे. आता मी अगदी 5 ते 10 मिनटातच याला कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसाही आकार देऊ शकता. मी इथं चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ राहिले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जो आकार द्यायचा त्या आकारात कट करू शकता. आता पूर्ण कट करून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर ही वडी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता थंड झाल्यानंतर ही वडी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम सहज आपली ही वडी निघू राहिलेली आहे आणि किती छान दिसू राहिली तुम्ही बघू शकता. अजिबात थोडीही चिकट नाही झालेली आणि चवीला तर एवढी अप्रतिम लागते ना, एकदम योग्य प्रमाणात न चुकता आपण ही वडी बनवून तयार केलेली आहे. अगदी छान अशी आपली वडी बनवून तयार झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल एवढी भारी बनलेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा, अजिबात चुकणार नाही. मी गॅरंटी देऊन सांगते, या पद्धतीने बनवणं अजिबात चुकणार नाही. कशी वाटली रेसिपी तुम्हाला ना माझी आजची, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे एक लाईक नक्की करा.
चॅनलवरती नवीन असाल चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आता एक वडी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता तोडण्यावरून तुम्हाला समजत असेल किती मऊसूत झालेली, थोडी चिकट अजिबात झालेली नाही आहे. नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. आवडली असल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी. रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. नक्की बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.